नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला मोड आलेल्या मटकीपासून चमचमीत आणि झणझणीत अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेसारखी खूपच सोपी आहे, खायला अप्रतिम अशी चव लागते. तर जर तुम्ही एकदा या पद्धतीने जर ही रेसिपी बनवली ना तर त्याची चव तुम्ही शेवटपर्यंत कधीच विसरणार नाहीत. तर ही मी गॅरंटीने सांगते. तर त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ अजिबात स्किप न करता. तर चला मग, तर इथं मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि आपल्याला आता सुरुवातीला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून कढईमध्ये आपल्याला तेलाच्या केटलीमधल्या पळीने काय करायचं आहे, 2 ते 3 पळ्या तेल घालायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये दालचिनीचा एक तुकडा घालायचा आहे, 3 ते 4 लवंग घालायचे आहेत, 3 ते 4 मिरे घालायचे आहेत आणि छान असे हे तडतडून द्यायचे आहेत. नंतर आपल्याला याच्यामध्ये तमालपत्र घालायचं आहे. तेलामध्ये सर्व जिन्नस आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की नंतर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, चमच्याने हे मसाले आपल्याला पूर्ण छान असे तळून घ्यायचे आहेत. आणि नंतर याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला मोठा एक चिरलेला कांदा. तर कांदा हा आपल्याला मोठा एक मोठ्या आकाराचाच कांदा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि कांदा हा आपल्याला 1 ते 2 मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा असा जास्त पण आपल्याला कलर चेंज होईपर्यंत नाही तळून घ्यायचा, अगदी 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायचे आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. तर 1 चमचा पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा आपल्याला लसण आणि आल्याची पेस्ट घालायची आणि मस्त अशा आपल्याला तळल्यानंतर काय करायचं आहे, कांदा हे आपल्याला पूर्ण छान असं तळून घ्यायचं आहे आणि चमच्याने सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मोठा लाल बारीक चिरलेला टोमॅटो. तर टोमॅटो टाकल्यानंतर बघा याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायचे माझ्याकडून राहिले होते, तर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. तर टोमॅटो एका साईडला घेतला आणि तेलामध्ये कढीपत्त्याचे आपल्याला 5 ते 6 पानं छान असे तळून घ्यायचे. आणि आता आपल्याला कांदा टोमॅटो या सर्व जिन्नस अगदी अशा मऊ होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर बघा आता कांदा आणि टोमॅटो मस्त असा आपल्याला परतून घेतलेला आहे आणि टोमॅटो हा चांगला आपल्याला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर पटकन कांदा टोमॅटो हे तळण्यासाठी काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं. जर तुम्हाला घाई जर असेल तर घाई गडबडीच्या वेळी काय करायचं, कांदा पटकन भाजला जात नाही आणि टोमॅटो पटकन मऊ होत नाही, तर काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि नंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं मीठ टाकल्याने काय होतं, कांदा टोमॅटो हे पटकन भाजल्या जातं. आता बघा इथं कांदा टोमॅटो मस्त असं इथं मऊ झालेलं आहे, तर तुम्हाला दिसत असेल इथं बघा तेल पण सुटायला लागलेलं आहे. तर मस्त टोमॅटो मऊ झालेला आहे, तर तुम्हाला दिसत असेल. आता इथं बघा कांदा टोमॅटो पूर्ण जिन्नस मस्त अशा सॉरी म्हणजे भाजून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. अगदी पाव चमचा हळद घालायची, नंतर अगदी पाव चमचा हिंग घालायचं, नंतर आपल्याला 1 चमचा धने पावडर घालायची आहे, नंतर 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं. काश्मीरी लाल तिखट हे लाल कलर याचा लाल दिसतो पण जास्त तिखट नसतं. आणि नंतर घालायचं आहे आपल्याला गरम मसाला. तर याच्यामध्ये जर तुम्हाला आणखी जर मसाला ॲड करायचा असेल एखादा तर तुम्ही घालू शकतात. तर आणि जर तुम्हाला गरम मसाल्याच्या ऐवजी आपला तुमचा रेग्युलरचा जर काळा मसाला